हत्येच्या प्रकरणातील आरोपी तुरुंगातून निवडणूक अर्ज भरतात, निवडणूक लढवतात. हे चित्र आपण याआधी यूपी बिहारमध्ये बघत होतो, पण शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातही आज तेच चित्र पाहायला मिळालं. तोंडावर काळं कापड बांधलेल्या आणि पोलिसांच्या दोरखंडात जखडलेल्या गुंड बंडू आंदेकरने महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरला. यावेळी त्यांनी विक्टरी साईनही दाखवली. नेकी का काम आंदेकर नाम असं म्हणत बंडू आंदेकरने थेट अर्ज भरण्यासाठी एंट्री केली आणि त्याला पाहणाऱ्यांच्या काळजात धडधड झाली. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरने पोलीस बंदोबस्तात त्याचा उमेदवारी अर्ज दाखल केला. पुण्यातील भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात त्याने अर्ज दाखल केला. आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकर सध्या तुरुंगात आहे. बंडू आंदेकरने पुण्यातील प्रभाग क्रमांक चोवीस मधून अपक्ष अर्ज भरल्याची माहिती आहे. बंडू आंदेकरला पोलिसांनी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात आणलं. त्यावेळी बंडू आंदेकरने घोषणाबाजी केली. नेकी का काम आंदेकर का नाम अशी घोषणा आंदेकरने दिली. बघा बघा मला लोकशाहीत कसं आणलंय, आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत, मी उमेदवार आहे, दरोडेखोर नाही, वनराज आंदेकर जिंदाबाद असं बंडू आंदेकर म्हणत होता.
का नाम, नेकी का काम, आंदेकर का नाम. आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम, आंदेकर का नाम. वनराज भाऊ आंदेकर जिंदाबाद.
बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबातील लक्ष्मी उदयकांत आंदेकर तसंच सोनाली वनराज आंदेकर आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास विशेष न्यायालयाने सशर्त परवानगी दिली होती. मात्र बंडू आंदेकरला उमेदवारी अर्ज दाखल करताना मिरवणूक, भाषण, घोषणाबाजी करायला कोर्टानं मनाई केली. सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर देखील पाच कोटी चाळीस लाखाच्या खंडणी प्रकरणात जेलमध्ये आहेत. आता यांना प्रचार करताना मात्र नियम पाळावे लागणार आहे. आंदेकर कुटुंबातील सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांचा आयुष कोमकर हत्याकांडाशी थेट संबंध नसल्याचं अजितदादाच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी म्हटलं. त्यामुळे या दोघींनाही राष्ट्रवादीतून उमेदवारी मिळण्याचे संकेत आहे. त्याचवेळी बंडू आंदेकरला राष्ट्रवादी उमेदवारी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.